ज्ञानेश्वर वारे यांच्या निवासस्थानी एवढे पैसे सापडले, तुरुंगात रवानगी. पोलीस निरीक्षकांच्या शासकीय निवासस्थानी सहा तास चालली झाडाझडती. एक लाख पगार असताना घरात एवढे लाख रुपये आले कुठून? गुजरात पोलिसांनी दारूच्या गुन्हेगाराला अटक करू नये, संरक्षण मिळावे यासाठी पन्नास हजारांची लाच घेतली.
नवापूर पी I वारेंवर कडक शासन.
नवापूर पोलीस ठाण्यातील लाचखोर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यावर चोवीस एप्रिल रोजी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पन्नास हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. त्यानंतर वारे यांच्या नवापूर व नाशिक येथील निवासस्थानी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने झाडाझडती सुरू केली आहे. पोलीस निरीक्षकाचा नवापूर शासकीय निवासस्थानी पंचवीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे तीस रुपयांची रक्कम मिळून आली आहे. तब्बल सहा तास झाडाझडती चालली, अशी माहिती नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सूत्रांनी दिली. तर दुसरीकडे नाशिक येथील उपनगर येथील आयशर इस्टेटच्या बी बिगमधील प्लॉट नंबर सहा मध्येही झाडाझडती घेण्यात आली. मात्र कुटुंबीय सावध झाल्याने इथे काही मोठी रक्कम सापडली नाही. ज्ञानेश्वर वारे यांना गुरुवारी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नवापूर पोलीस निरीक्षकांना एक लाखांच्या आसपास मासिक वेतन असताना घरामध्ये पंचवीस लाख सत्याऐंशी हजारांची रक्कम आली कुठून, हा देखील संशोधनाचा विषय आहे. वारे यांच्या मालमत्तेची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षिका शर्मिष्ठा वालावलकर यांनी सांगितले आहे. नवापूर पोलीस निरीक्षकांच्या तहसील कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या निवासस्थानी नंदुरबार एसीबी मार्फत झाडाझडती सुरू असताना नवापूर शहरातील विविध क्षेत्रात नामांकित असलेले प्रतिष्ठित नागरिक दुपारी दोन वाजेपासून रात्रीपर्यंत घराबाहेर ठाण मांडून होते. घरातून काय घबाड निघते याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. नवापूर शहरात पुन्हा गुंडाराज येतो की काय अशी भीती देखील काही नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नवापूर शहरात वाढती दादागिरी, अवैध धंदे, दारू तस्करी, गुटखा तस्करी रोखण्यासाठी तसेच नवापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी नवापूर पोलीस ठाण्यात एक अनुभवी प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, अशी मागणी नवापूरकरांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.